Hi friend, Pratiksha's किचनमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मी बनवते Fish curry, fish थाळी. तर मला मच्छीवाल्या काकींनी बघा बांगडे दिलेले आहेत आणि मांदेली दिलेली आहे. तर बांगडे त्यांनी मला कट करून आणि तोंड उडवूनच दिलेलं आहे. राहिलेलं छोटं मोठे पंख मी कैचीने कट करून घेते. ही माझी जी कैची आहे सीझर, हे मी किचनमध्येच फक्त वापरते. तर मी फिश जी आहे युज्वली कैचीनेच साफ करते, पटकन होते, टाईमही बचत होतो त्याने. तुम्हीही ट्राय करून बघा, खूप युजफुल आहे. आता मी मांदेली बघा कशी क्लीन करते. तोंडापासून पोटापर्यंत मांदेली डायरेक्ट कट करते, मग शेपूट उडवते आणि तिचा साईडचा पंख उडवते. ह्याने मांदेली एकसारखी कट होते आणि ती दिसतानाही छान दिसते. बघा सगळ्या मांदेल्या माझ्या कट करून झाल्यात, वॉश करून पण झालेत. बांगडेही मी चांगले वॉश केलेत. मांदेली पण माझी चांगली क्लीन करून मी वॉश करून घेतलेली आहे. आता मी मॅरिनेट करण्यासाठी लिंबू पिळून घेणार आहे आणि लिंबू कट करून मांदेलीमध्ये पिळणार आहे. त्याचबरोबर मी माझे काही मसाले आहेत, घरचे आहेत, विकतचे आहेत, तेही टाकणार आहेत. तुम्ही प्रतीक्षाच किचनवरती नवीन असाल तर प्लीज प्रतीक्षाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी हळद टाकले, लाल तिखट टाकलं आहे, घरचा मसाला टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं एकजीव करून आपण हे मॅरिनेट करून ठेवून देणार आहोत. आता सेम मी बांगड्यांनाही तेच करते. तर बांगड्यांच्या चिरामध्ये आपण लिंबू पिळणार आहोत, पोटामध्येही पिळून घेणार आहोत. त्याने बांगड्यांना एक वेगळी टेस्ट लागते. बांगडा हा थोडासा गरमच असतो, त्याच्यामुळे थंडीत आणि थंडीमध्ये त्याचा सीझन पण असतो, तर थंडीमध्ये बांगडा खाल्ला तर खूप चांगला आहे. तर मी त्याला हळद लावला आहे, मसाला लावला आहे घरचा, मीठ लावून घेतलेला आहे. एकसारखा मसाला सगळा बांगड्यांच्या चिरांमध्ये आपण भरून घेणार आहोत. त्याने आपण बांगडा खाताना आपल्याला समान टेस्ट लागेल. आता बघा मी Mandeli Fry करून घेते. फ्राय करण्यासाठी मी घेतलं रवा. रव्यामध्ये मी 2 चमच तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि आपलं मीठ थोडंसं आणि लाल तिखट, हे सगळं मिक्स करून आपण एक एक मांदेली त्याच्यामध्ये डीप करून फ्राय करून घेणार आहोत.
मांदेली मी साईडला करून आता सेकंड बॅच टाकते आहे.
शॅलो फ्रायच करते मी, डीप फ्राय करत नाही.
अशा पद्धतीने आपण जर Mandeli Fry केली तर आपलं तेलही कमी लागतं आणि फिश एकदम कडक आणि कुरकुरीत शॅलो फ्राय होते.
आता मी कॉर्नरला सगळ्या मांदेली लावून घेणार आहे. मी अजून पलटलेल्या नाही आहेत त्या, त्या खालून एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. आता मी जेव्हा पलटेन तेव्हा थोडासा कढीपत्ता मी टाकला आहे. कढीपत्ता फिशसाठी खूप चांगला असतो, म्हणजे टेस्ट चांगली लागते कढीपत्त्याने. बघा, एक साईड माझी एकदम खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे. सगळ्या मांदेली आता पलटून घेणार आहे मी. अशा प्रकारे मी Mandeli Fry करून घेतली. आता मी तुम्हाला सेम शॅलो फ्राय करून बांगडा फ्राय करून दाखवते. आता त्याच तव्यामध्ये मी ऑइल गरम केलं आहे. आता एक एक करून आणि सगळे बांगडे पण फ्राय करून घेते.
मी बांगडा टाकते.
कोणतीही FishFry करताना तुम्ही ऑइल चांगलं गरम करा आणि गॅस फास्ट ठेवा फर्स्ट टाईम, आणि नंतर तुम्ही फिश जेव्हा पलटाल एक साईडनं त्याच्यानंतर तुम्ही गॅस मिडियम ठेवून शॅलो फ्राय करून घ्या. फिश तुमची कोणतीही असू द्या, ती एकदम कुरकुरीत फ्राय होते. बघा, मी साईडला करून घेते. अशा प्रकारे माझे बांगडेही फ्राय करून झालेत. आता मी तुम्हाला रस्सा करून दाखवते मांदेलीचा. तर मी टमाटर घेतला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कांदा घेतला आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि एक मिरची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. मांदेलीचा रस्सा मी थोडासाच बनवते म्हणून माझं वाटण पण थोडं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वाढवू शकता. आता मी कोथिंबीर टाकते त्याच्यामध्ये. आता आपण कोथिंबीर टाकून बारीक असं पेस्ट करून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी, एकदम फाईन. बघू शकता तुम्ही मी किती बारीक वाटलेलं आहे ते. तर चला तर आता आपण फोडणीसाठी तयारी करूया. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे 3-4 लसणाच्या पाकळ्या, फोडणीसाठी कढीपत्ता. तडतडलं की मग आपण त्याच्यामध्ये हे जे वाटलेलं बॅटर आहे ते आपण टाकून देणार आहोत. आणि हे सगळं आपण जे वाटलेलं आहे ते एकदम तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. थोडीशी हळद, मसाला आपला एकदम छान परतला ना की आपली ग्रेव्ही पण टेस्टी होईल. लाल तिखट टाकते आता मी, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि धना जिरा पावडर, हे सगळं टाकून आता मी छान असा मिक्स करून मसाला चांगला परतून घेतला आहे. बघा, मसाल्याने तेल सोडलं आहे आणि पाणीही सुकून घेतलं आहे.
मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते गरमच पाणी टाकायचं आपल्याला ग्रेव्हीमध्ये. त्याने आपल्या ग्रेव्हीला कलर पण छान येतो आणि तवंगही तेलाचा भारी येतो. चवीनुसार मीठ टाकेन.
आता मी कालवणाला एक उकळी काढून घेते चांगली
गार्निशसाठी मी एका साईडला कोथिंबीर कट करून घेते.
आणि मग त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मांदेली.
तर माझ्याकडे कोकम नाही आहे म्हणून मी चिंचेचं पाणी टाकणार आहे.
तर मांदेली फ्रेश शिजायला जास्त वेळ लागत नाही, ती लगेच कुक होते आणि मग तिचा गाळ होऊ नये म्हणून आपण तिला कालवणाला उकळी आल्यावरतीच टाकणार आहोत आणि 5 मिनिटंच शिजवून घेणार आहोत.
तुमच्याकडे कोकम असेल तर तुम्ही कोकम टाकू शकता. तसंही आपण लिंबू तर पिळलाच होता, पण फिशची ग्रेव्ही थोडीशी आंबट असते म्हणून मी त्याच्यात चिंचेचं पाणी टाकलेलं आहे.
बघा आता उकळी आली आहे चांगली कालवणाला. आता मी ह्याच्यामध्ये मांदेली सोडेल आणि एकदम अलगद हाताने सोडायची.
आता आपण एक एक करून मांदेली सोडून देणार आहोत.
मांदेली बोला, बोंबील बोला, ह्यांना शिजायला वेळ लागत नाही, हे मासे लगेच शिजतात.
मांदेली भरपूर हलक्या हाताने सोडायची, कारण खूप नाजूक फिश असते. मांदेली बोला, बोंबील बोला, तर ते एकदा आपण ग्रेव्हीमध्ये टाकल्यावरती सारखं हलवायचं नाही आहे, ते अपने आप शिजतील. शेवटी बघा मी त्यांना एकदाही चम्मच लावलेला नाही आहे. आता कसुरी मेथी टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली. आपली मांदेली शिजलेली आहे. 5 मिनटात शिजून जाते ती.
आपली फिश थाळी तयार झालेली आहे. Thank you. Please like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटू नवीन रेसिपीसोबत.